जिल्ह्यातील अठ्याहत्तर बंधारे पाण्याखाली. राधानगरी धरणातून पंधराशे क्युसेक विसर्ग. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणात सात पूर्णांक छत्तीस टीएमसी पाणीसाठा आहे. आज सकाळी सातच्या अहवालानुसार पंधरा अहवालानुसार राधानगरी धरणातून पंधराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड, शिरोळ व रुकडी, भोगावती नदीवरील राशिवडे, हळदी, खडक खडक कोगे, सरकारी कोगे, तारळे व शिरगाव, तुळशी नदीवरील बीड, आरे व बाचणी, कासारी नदीवरील येवलूज, ठाणे, आळवे, पुनाळ, तिरपण, बाजारभोगाव, पेंडाखळे, कांडे, करंजफेन, वालोली व कोंबेवाडी, कुंभी नदीवरील शेणवडे, कळे, वेतवडे व मांडुकली, धामणी नदीवरील सुळे व अंबर्डे, वारणा नदीवरील चिंचोली, मानगाव, कोडोली, शिगाव, कोची, तांदुळवाडी व दानोळी, कडवी नदीवरील भोसलेवाडी, कोपार्डे, शिगाव, सवतेवाडी व सुरूर पाटणे, शाळी नदीवरील येळाणे, दूधगंगा नदीवरील सिद्धनेर्ली, सुळकूड, बाचणी व दत्त दत्तवाड, वेदगंगा नदीवरील निळपण, वाघापूर, गारेगोटी, म्हसवे, कुर्णे, बस्तवडे, शेणगाव व चिखली, हिरण्यकेशी नदीवरील साळगाव, ऐनापूर, निलजी व गिजवणी, घटप्रभा नदीवरील कान कांडरे सावर्डे, पिळणी, बिजूर भोगोली, हिडगाव, तारेवाडी, कानडेवाडी, आडकूर, ताम्रपर्णी, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, चंदगड व हल्लारवाडी, न्हावेली, उमगाव, कोकरे, कोवाड, मानगाव, ढोलगारवाडी व जंगमहट्टी असे एकूण अठ्याहत्तर बंधारे पाण्याखाली आहेत. आपल्या जिल्ह्यातील धरणामध्ये याप्रमाणे पाणीसाठा आहे. राधानगरी सात पूर्णांक तीन सहा टीएमसी, तुळशी दोन पूर्णांक सहा दोन टीएमसी, वारणा अठ्ठावीस पूर्णांक एक पाच टीएमसी, दूधगंगा सोळा पूर्णांक सात दोन टीएमसी, कासारी दोन पूर्णांक शून्य चार टीएमसी, कडवी दोन पूर्णांक पाच दोन टीएमसी, कुंभी एक पूर्णांक आठ नऊ टीएमसी, पाटगाव तीन पूर्णांक दोन सहा टीएमसी, चिकोत्रा शून्य पूर्णांक नऊ शून्य टीएमसी, चित्री एक पूर्णांक आठ दोन टीएमसी, जंगमहट्टी एक पूर्णांक दोन दोन टीएमसी, घटप्रभा एक पूर्णांक पाच सहा टीएमसी, जांभरे शून्य पूर्णांक आठ दोन टीएमसी, आंबेओहळ एक पूर्णांक दोन चार टीएमसी, सर्फनाला शून्य पूर्णांक चार आठ टीएमसी व कोदे लघु प्रकल्प शून्य पूर्णांक दोन एक टीएमसी इतका पाणीसाठा आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी याप्रमाणे: राजारामपूर राजाराम बंधारा चाळीस पूर्णांक आठ फूट, सुर्वे बंधारा अडतीस पूर्णांक चार फूट, रुई अडुसष्ट फूट, इचलकरंजी चौसष्ट फूट, तेरवाड सत्तावन्न पूर्णांक सहा फूट, शिरोळ छप्पन पूर्णांक सहा फूट, नृसिंहवाडी त्रेपन्न फूट, राजापूर एक्केचाळीस पूर्णांक पाच फूट. तर नजीकच्या.